हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज इथे तुम्हाला दाखवणार आहे मी प्लेन फुगा बाही कशा पद्धतीने करतात. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी इथे कपडा कटिंग करून घेतलेला आहे आणि आपली नेहमीची जी साधी बाही आहे ती आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर मी इथे कापड घेतलेलं आहे डबल फोल्डचं आणि इथं 6.5 इंच कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे, आपल्याला तो प्लेटांसाठी लागणार आहे. तर मी बाही ठेवलेली होती, तर इथं बघू शकता जिथे बाही आपली ठेवलेली आहे तिथे मार्जिन करून घ्यायचं आहे खडून. तर हा जो कपडा आहे तो मी डबल फोल्ड केलेला होता, हो का, बघू शकता घडी घातली होती. त्याच पद्धतीने तुम्ही घडी घालून बाही पुढे ठेवून घडी कुठल्या साईडला आपल्याला 5 ते 6.5 इंच वाढवायचं आहे, तुम्हाला जेवढ्या प्लेटा हव्या असतील तेवढ्या. तर हा जो फुगा बाही आहे ती आपल्याला काय करायची आहे की ही बाही आहे ती फुगणार नाही अजिबात, तर प्लेनमध्ये बसणार आपल्याला बाही. तर खूप सुंदर आणि छान बाही दिसते ही प्लेनमध्ये बसल्यानंतर. थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपल्याला अशा स्टेप बाय स्टेपमध्ये अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत, जशा मी इथे घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण अशाच प्लेटा आपल्या फुगाबाहीसाठी 1-1 इंचाच्या करू शकता. तर आपल्या इथं 5, 7, 8 तयार बाहीला ह्या झाल्या होत्या प्लेटा, तर इथं बघू शकता. त्यानंतर आपल्याला इकडे विरुद्ध दिशाने आपल्या प्लेटा करायच्या आहेत. पहिल्यांदा आपल्याकडे केल्या होत्या, त्यानंतर पलटून अशा पद्धतीने मी केलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, जशा आम्ही इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ह्या प्लेटा तयार करून घ्या. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला प्लेन फुगा बाही कशी वाटली. तर ही बाही ज्या लेडीजांना फुगा आवडत नाही किंवा ज्यांची एज जास्त झालेली आहे त्यांच्यासाठी खूप सुंदर आणि छान दिसते. तर ही फुगा बाही तुम्ही बघितला आजचीला थंबनेल घातली होती त्या लेडीजांनी आणि त्यानंतर त्याचा लुक किती छान आणि सुंदर हातावरती दिसत आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आपल्याला इथं प्लेटा काढून झाल्यानंतर आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली जी बाही आहे ती तुम्ही आतल्या साईडून अशा पद्धतीने मी जशी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. तर आतल्या साईडून आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ही बाही पलटायची वगैरे अजिबात काही नाही आहे. त्याच पद्धतीने फक्त नुसते आतून जॉईन करून घ्यायचे आहे. आपल्याला अस्तर आतून व्यवस्थित आणि प्लेटांच्या चुन्या वगैरे पडू नये यासाठी हे करायचं आहे. आणि जो इथे मी कपडा कटिंग केला होता आधीवरती, तर तो जरा थोडा एक्स्ट्रा त्या बाहीपेक्षा घेतला होता, आपण कधी पण लक्षात ठेवायचा. आणि प्लेन पट्टी बाहीच्या साईजनं काढली होती डायरेक्ट, आणि डबल घडीची एक्स्ट्रा आपल्याला 5-7 इंच जर तुम्हाला आणखीन फुल पाहिजे असतील सगळीकडेच प्लेटा तर तुम्ही एक्स्ट्रा कापड घेऊ शकता. तर इथे मी त्या बाहीच्या साईजनुसार कटिंग केलेलं आहे आणि ही पट्टी मी काढलेली आहे 1 ते 1.25 इंचाची आणि एकी कुंड ही पट्टी मी थोडीशी फोल्ड केलेली होती, म्हणजे जशी पाटीची पट्टी आपण फोल्ड करतो त्या पद्धतीने. तर तशी आपल्याला एक साईडून फोल्ड करून त्यानंतर आतून जोडायची ही पट्टी. बाहीच्या अस्तर कुठल्या साईडून पाव पाव इंचानं शिलाई घालवल्यानंतर आपल्याला वरती ही अशा पद्धतीने घडी टाईपमध्ये फोल्ड करायचे. तर ही पट्टी जी होती ती ऑलरेडी पिसामध्ये डिझाईनमध्ये आली होती, तर मी तीच पट्टी काढली होती आणि तीच फोल्ड अशा पद्धतीने दोन्ही पण बाहींना केलेले आहे. आता इथे बघू शकता, जसं मी इथे वरती फोल्ड केलेलं आहे तसंच तुम्ही करून घ्या आणि बघू शकता किती सुंदर आणि छान झालेली आहे बाही. तर मी जॉईन कशी करायची ते पण दाखवते तुम्हाला. तर इथे बाहीचं शोल्डर वगैरे ब्लाऊज तयार झाला होता आणि शोल्डरच्या मध्यावरती आपल्याला बाहीचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच शिलाई घालून बाही आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. मी एका साईडची जॉईन करून घेतलेली आहे. आता ही तुम्हाला कशा पद्धतीने जॉईन करतात ते दाखवत आहे. तर ह्या साईडून पण आपल्याला अर्धा इंच शिलाई घालवायची आहे. मध्य काढल्यामुळं काय होतं, बाहीचा शंटर अगदी व्यवस्थित आणि छान दिसतो. अजिबात तिरकी वगैरे बाही होणं हा प्रॉब्लेम खूप नवीन जे लेडीज असतात शिकत असतात त्यांना समजत नाही. डिझाईनच्या बाहीसाठी कधीही असा मध्ये सेंटर काढून शोल्डरपासून आधी जॉईन करायचं एक साईड आणि नंतर दुसरी कुंड. तर मी इथे घेतलेले आहे डबल शिलाई घालून आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला कपडा घालवायचा आहे, कमी जास्त बाहीमध्ये घालवू नका. तर इथे बघू शकता आपली ही बाही तयार झालेली आहे. मी इथे करून घेत आहे. आता बाहीचा झालेलं आहे त्याच्यामुळं फिटिंग ब्लाऊजचं. आता इथे बघू शकता मी डायरेक्ट आतून फिटिंग केलेलं आहे, कारण आपल्याकडं कापड कमी असल्यामुळे अशा पद्धतीने फिटिंग करायचं किंवा तुम्ही कवर शिलाईमध्ये पण फिटिंग करू शकता. ब्लाऊज फिटिंगच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे मी इथे काही माहिती जास्त सांगू शकत नाही. तर आता मी दोन्हीही बाजू फिटिंग करून घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण फिटिंग करून घेऊ शकता. फायनली ब्लाऊज बघू शकता किती सिम्पलच ब्लाऊज आहे पण किती लुक छान आलेला आहे. कमेंटमध्ये सांगा कसं वाटली फुगा बाही. Thank you.